नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कुठल्या राजकीय विषयावरती विश्लेषण किंवा चर्चा करणार नाहीत, तर आज एका सामाजिक व कौटुंबिक विषयावरती आपण हात घालणार आहोत व एक मुलाखत घेणार आहोत. तारीख होती 20 मार्च 2020. एक तरुण उद्योजक, अगदी तिशीतील तरुण उद्योजक, नुकताच आपल्या वडिलांचा मोठा असा बांधकामाचा व्यवसाय सांभाळणारा पुण्याकडे निघाला होता. लॉकडाऊनच्या आधी एका दिवसात रिटर्न त्याला आपल्या सांगलीला यायचं होतं. जाताना तुंग येथील आकाशवाणी केंद्राजवळ एक अतिशय प्रचंड असा मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये गाडीचं प्रचंड नुकसान होऊन त्याला सुद्धा मेजर अशी दुखापत झाली. कवटी क्रॅक गेली होती, पाय एक बाजूला फ्रॅक्चर झाला होता. 2 ते 3 महिने हा तरुण युवक अनकॉन्शियस म्हणजे कोमा स्थितीत होता. तर तिथून तो ॲक्सिडेंटमधून सावरत डॉक्टरांच्या उपचाराने, घरातल्यांच्या म्हणजे आईवडिलांच्या साथीनं, मदतीनं कसं पुन्हा त्यानं जीवन आपलं पुन्हा पुनर्जन्म त्याला मिळाला व त्याला यामध्ये काय काय संघर्ष करावा लागला व त्याच्या आयुष्यातील दुःखद घटना काय घडल्या व ट्रॅजेडी एक मोठी त्याच्यावरती व त्याच्या कुटुंबियावरती आली, या सर्वांचीच आपण एक मुलाखत व त्या तरुण उद्योजकाची खदखद असेल किंवा काय संघर्ष गाथा असेल ती आपल्यासमोर आज मांडणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपल्यासोबत आहेत तरुण युवक असं म्हणजे बांधकाम व्यावसायिक विश्वजित शरद खराडे. विश्वजित, स्वागत आहे तुझं.
नमस्कार.
तर विश्वजितबद्दल सांगायचं झालं तर विश्वजित दुसरीपासून दहावीपर्यंत माझा वर्गमित्र होता. सांगलीतील विश्रामबाग या पॉश एरियातील नागराज कॉलनीत त्यांचा बंगला आहे. वडील शरद खराडे हे स्वतः सिव्हिल इंजिनियर व त्यांचा प्रचंड मोठा असा बांधकाम व्यवसाय आहे. गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असे दोन्ही क्षेत्रात त्यांची साईट्स चालू आहेत. त्यांचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, ज्ञानोबा खराडे, मांजर्डेचे मूळचे. तर त्याचे आईचे पंजोबा म्हणजे आईचे आजोबा हे तत्कालीन दक्षिण सातारा जिल्ह्यातले, म्हणजे आपला आधी maharashtra स्थापनेच्या आधी सांगली हा जिल्हा नव्हता, तर सांगली हा साताऱ्याचाच भाग होता. दक्षिण सातारा व उत्तर सातारा असे जिल्हे होते, म्हणजे सातारा आणि दक्षिण सातारा. तर दक्षिण साताऱ्याचे लोकल बॉडी मेंबर होते बळवंतराव देसाई स्वर्गीय, म्हणजे ते equivalent to MP, member of parliament. तर असा एक चांगला बॅकग्राऊंड फॅमिली त्यांचा आहे. म्हणजे चांगल्या व उच्च मध्यमवर्गीय अशा मराठा फॅमिलीत तो जन्मला.
शाळेमध्ये तसा सर्वसाधारणच होता, पण नंतर वडिलांच्या उद्योग क्षेत्रात त्यानं स्वतः एक वेगळी छाप सोडायला सुरुवात केली. तर आज विश्वजित याला आपण आजच्या कार्यक्रमात बोलतं करणार आहोत. त्याच्या आयुष्यात जो दुःखद प्रसंग घडला 20 मार्च 2020 रोजी, त्या बाबतीत असेल किंवा तिथून पुढं आता या 4 वर्षात काय काय घडामोडी त्याच्यावर घडल्या, इथून पुढं देखील असे प्रसंग ज्यांच्यावर उद्भवले जातील किंवा आता ज्या फेजमधून जातात तर त्यांना काय एक नवीन असा संदेश जीवन जगण्यासंदर्भात किंवा यातून अडचणीतून बाहेर येण्यासंदर्भात विश्वजित देईल अशी मी नक्कीच अपेक्षा या आजच्या भागातून व्यक्त करतो. तर विश्वजित, मी आधी ओळखत होतोच तुला, पण तरीसुद्धा आपल्या प्रेक्षकांना सांग, हे नेमकं कितव्या वर्षी तू या वडिलांच्या व्यवसायात पदार्पण केलंस? शिवाय तू MS Dublin येथून केलंस, आयर्लंडमधून, MBA, sorry, MBA Dublin Ireland येथून केलंस.
MBA. MBA. हो.
तर MBA किती साली तू पूर्ण केलंस?
हं.
म्हणजे BCom झाल्यानंतर तू MBA केलंस आणि MBA झाल्यानंतर तू वडिलांचा व्यवसाय काय काय सांभाळत होतास आणि या प्रसंगाविषयी पण थोडं माहिती सांग, जे दुःखद प्रसंग घडला.
हो. हं. मी 2015 साली माझं MBA झालं, MBA in project management. त्यानंतर मला तिथं नोकरीची संधी होती KPMG सारख्या संस्थेत, पण ती न करता मला व्यवसायच करायचा आहे या दृष्टिकोनातनं मी परत भारतात आलो.
म्हणजे वडिलांना व्यवसायात मदत करण्यासाठी व एक वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी.
हां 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 हो. हां हां.
ठीक आहे, पुढं.
मी भारतात आलो. त्यानंतर मी MBA in project management केले. त्यामुळं आमचा जो प्रोजेक्ट आहे रो बंगलोचा होता, तर त्याचं सगळं प्लॅनिंग, मॅनेजमेंट सर्व काही मी पाहायचो, मार्केटिंग सर्व काही.
कोणत्या फर्मने तुमची कंपनी कार्यरत आहे?
SR real estate developers कोल्हापुरात आम्ही त्या फर्मद्वारे काम करतो.
ओके. तर मग तू 2015 पासून भारतात 15ला पुन्हा आलास.
हां.
त्यानंतर वडिलांच्या व्यवसायामध्ये तू हातभार लावायला किंवा लक्ष घालायला चालू केलंस.
हां. हो. हो. आमची लोअर परेलला KEM हॉस्पिटलच्या बॅक साईडला दत्त एन्क्लेव्ह म्हणून इमारत आहे. त्याचं पण कन्स्ट्रक्शन आम्हीच केलेलं आहे. ती आता संपली आहे इमारत. ती दत्त डेव्हलपर्स या फर्मद्वारे आहे. पुण्यातली आमची जागा आमची फर्म खराडे पाटील असोसिएट्स या नावाने आहे.
ठीक आहे. तर 2015 साली केल्यानंतर मला वाटतंय तुझं लग्न किती साली झालं?
17.
17 साली.
हं.
म्हणजे 2017 साली त्याचा विवाह झाला औरंगाबाद येथील एका युवतीशी. त्यानंतर त्यानं संसाराचा म्हणजे प्रपंच चालू झाला. 2017 साली औरंगाबाद येथील युवतीशी विश्वजित याचं लग्न झालं. तिथून त्याचा संसाराचा प्रपंच सुरू झाला. आणि लक्ष देऊन म्हणजे मी सर्वांना हे विनंती करतो की शत्रूवरतीही असं प्रसंग ओढवू नये, यासाठी आम्ही हा आजचा एपिसोड खास करून केला आहे. तर तुमच्या घरी मला वाटतं तू आई बाबा तुमचे, तुमची मिसेस व एक लहान बहीण असे 4-5 जणांचं कुटुंब होतं, बरोबर.
हं, हं, हं.
त्यानंतर 2020ला नेमका म्हणजे कधी अपघात झाला, म्हणजे कशामुळे झाला ते पण सांग थोडंसं.
मी माझ्या स्किनच्या ह्याच्यासाठी औषध घ्यायला डॉक्टर समीर जमदग्नी सरांकडं पुण्याला जातो प्रत्येक महिन्याचे औषध घ्यायला.
समीर जमदग्नी.
हां हां, त्यांच्याकडे जातो. तर त्या दिवशी मी कधीही पुण्याला, मुंबईला जर का काम मुंबईला जरी थोडंसं काम असेल पण अर्धा अर्धा दिवसाचं वगैरे, तर मी राहत नाही. मी प्रवास परत येतो. म्हणजे हां हां हां, म्हणजे आता पुण्यात मी कधीही राहत नाही आहे.
म्हणजे परतीचा प्रवास करतोस.
राहतो, पण दुसऱ्या दिवशी जर का काम असेल तर मी राहतो, पण शक्यतो राहत नाही. म्हणजे आता मी पहाटे 5ला निघतो, 9पर्यंत पुण्यात पोचतो ऑफिसच्या वेळेत आणि 5ला ऑफिस संपतं तेव्हा परत येतो. ऑफिसचे कामं सगळी आटपून.
मग त्या दिवशी काय झालं, तू म्हणजे सोबत ड्रायव्हर घेतला नव्हता आणि लॉकडाऊनचं मला वाटतं एक दिवस आधीच तू जस्ट निघाला.
नाही. हां हां, म्हणजे मी BBC नेहमी वाचतो आणि पाहतो, तर कोरोनाचं भयंकर आहे हे दिसत होतं. मी माझ्या अपघाताच्या आधी N95 mask हा 1500 रुपयाला एक मास्क असे मागवले होते. तर तेव्हा मी कोणालाही घेऊन गेलो नव्हतो, कारण टॉयलेटसाठी, वॉशरूमसाठी वगैरे बरेच जणांना थांबायला लागलं. थांबणं हे साहजिकच आहे. तर तेव्हा कुठलाही संसर्ग गाडीत होऊ नये, कारण गाडी ही AC असल्यामुळं ते बाहेर हवा जात नाही, आतली हवा बाहेर जात नाही आणि एका कोण कोण कोणाबरोबर ती रोगप्रतिकारक शक्ती एवढी नसती. म्हणून मी एकटा जाण्याचा निर्णय घेतला आणि माझ्याबरोबर परत येताना माझा भाऊ निलेश खराडे आणि आमचा मित्र उदय महापुरे हे माझ्याबरोबर येणार होते. पण ते माझा ॲक्शन मी तिथंपर्यंत पोहोचू शकलो नाही.
मग किती साधारण कुठे आणि किती वाजता झाला अपघात तुझा?
7 वाजता झाला.
सकाळी.
हां, मला निघायला उशीर झाला, त्यामुळं माझ्या आई-बाबांना दोघांनाही ते आवडलं नाही की मी उशिरा उठलो आणि उशिरा गेलो. म्हणजे 5 वाजता जर का निघालो असतो तर ती गोष्ट वेगळी होती. म्हणजे एका दिवसात परत यायचं, मग 5ला.
म्हणजे तुझा सकाळी 7 वाजता तुंग येथे अपघात झाला ना, म्हणजे कशामुळे नेमका अपघात झाला?
हां हां, ते रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळं गाडी जी ट्रॉली होती ती ट्रॉली रस्त्याच्या मध्ये लावली होती आणि त्या ट्रॉली चालवणाऱ्याचा जो ट्रॉलीचा चालक होता तो खडीवरती झोपला होता आणि एकदम उठला आणि तो त्यांना खाली उडी मारली. हां, मग तो उडी मारली, त्यामुळं त्याला वाचवायला गेलो आणि त्याच्याच ट्रॅक्टरला धडकलो.
म्हणजे
गाडीचा स्पीड पण जास्त. ज्यांनी मला वाचवलं उदय सूर्यवंशी, त्यांनी हां, आपल्या कारखान्याच्या इथंच राहतात ते, D.Ed आहेत ते.
ते तिथले ग्रामस्थ होते,
ते निलेश खराडे माझे बंधू जे माझ्याबरोबर येणार होते, त्यांचे
पाहुणे
चांगल्या ओळखीचे आहेत.
ओळखीचे.
तर ते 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 म्हणाले की मी त्यांना ओव्हरटेक करून गेलो होतो, यांच्या गाडीचा स्पीड एवढा नव्हता, पण धुकं असल्यामुळं तसं झालं.
मग अपघात झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला कोणत्या हॉस्पिटलला नेलं व कुठं कुठं म्हणजे जखम झाली होती सुरुवातीला?
हां. नाही, माझ्या डोक्याला, मेंदूला सूज, कवटीला क्रॅक जाऊन मेंदूला जराशी सूज होती, तिथनं रक्तस्राव होत होता आणि उजव्या पायाची मांडी तुटलेली.
बरं, एकदम मेजर असा ॲक्सिडेंट होता.
हां हां हां.
मग त्या अपघातामध्ये तुम्ही कोणती गाडी घेऊन चालला होता?
मी होंडा सिटी घेऊन चाललो होतो, पण गाडीच्या एअरबॅग फुटल्या नाही.
बघा, एअरबॅग फुटल्या नाहीत, म्हणजे एकदम या बाजूनं तुला लागला असेल ते ट्रेलरचा भाग.
हं, हं. हां हां.
मग त्यानंतर कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं?
त्यानंतर ॲम्ब्युलन्सनं 108 नंबरच्या ॲम्ब्युलन्सनं मला भारतीमध्ये आणलं. मग माझ्या आयफोन असल्यामुळं फेस लॉकनं माझा मोबाईल अनलॉक झाला.
हम्म, हम्म.
हां, आणि त्यामुळं त्यांना कळालं की शेवटचा फोन हा निलेश खराडे यांना लावला आहे, तर त्यांनी पण तो फोन लावला.
हम्म.
त्यानंतर माझ्या वडिलांना लावला. माझे वडील म्हटले सिव्हिलला नको, भारतीला घेऊन या. मग त्यांनी भारतीला आले.
मग भारतीमध्ये ॲडमिट केल्यानंतर तातडीनं पुढील उपचारासाठी
हां हां, भारतीमध्ये ॲडमिट केल्यावर आमचे फॅमिली फ्रेंड हे म्हटले इथं एकदा स्टेबल झालं की आपण विंग्सला हलवूयात. ते भारतीमध्ये जास्त होते.
म्हणजे कोल्हापूर येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर प्रभू यांचं विंग्स हॉस्पिटल आहे, तिथं त्यांना पुढील उपचारासाठी ॲडमिट केलं गेलं.
आज विंग्स
साधारण किती महिने अनकॉन्शियस म्हणजे कोमा स्थितीत होतास तू?
अनकॉन्शियस कोमा म्हणताना अवघड आहे, पण कोमा पण अनकॉन्शियस होतो जवळपास 2-2.5 महिने होतो.
म्हणजे ती कोमाची प्रायमरी स्टेजेस म्हणता येईल त्याला.
2-2.5 महिने.
हं.
आणि तो कोविडचा काळ म्हणजे त्यामध्ये नातेवाईकांना किंवा घरातल्या आईबाबांना रुग्णांना भेटू देत नव्हते किंवा गेलं तरी खिडकीतून बघणे असेल किंवा तिथंच राहायला लागणे, क्वारंटाईन होणे, असे वेगवेगळे नियम WHO असेल किंवा maharashtra शासन किंवा केंद्र शासन यांच्या आरोग्य विभागातर्फे लावले गेले होते.
हां. हां.
त्याचा मला वाटतं खूपच म्हणजे अडचणींचा सामना करावा लागला असेल तुम्हाला त्यावेळी.
हो, हो.
त्यानंतर साधारण 2.5 महिने तो अनकॉन्शियसचा कॉन्शियस झाल्यानंतर हे 3 महिन्यानंतरच्या ट्रीटमेंटनंतर तो सांगलीला पुन्हा घरी आला. कारण की मला सुद्धा माहीत नव्हतं त्याचा अपघात झाला आहे. मला नंतर बाहेरून एकाकडून व्यक्तीकडून कळालं की सप्टेंबर महिन्यात कळालं की अपघात झाला होता मार्चमध्ये असं, आणि कोरोनाचा पिरियड होता. आणल्यानंतर घरी आई वडील असतील व मिसेस यांनी व्यवस्थित अगदी शुश्रूषा केली त्याची. त्यानंतर त्याला फिजिओथेरपिस्ट वेगवेगळे येत होते. मला वाटते स्पीच थेरपीसाठी, म्हणजे कारण घशामध्ये त्याला ऑक्सिजनची जी पाईप असते म्हणजे नळी, ती घशातून घातल्यामुळं त्याला नीट बोलता येत नव्हतं, म्हणजे अजूनही तिथं डाग दिसतो त्याचा. त्यामुळं त्याला स्पीच थेरपीसाठी एक थेरपिस्ट येत होते, त्यानंतर फिजिओथेरपिस्टसाठी एक येत होते, नंतर ब्रदर एक येत होते.
हं.
म्हणजे असे एकदम ॲडव्हान्स असे ट्रीटमेंट त्याला चालू होती, त्यामुळे लवकर तो त्यातून सावरून बाहेर आला. आता अपघात होऊन जवळपास मला वाटते 4 वर्ष होऊन गेली, 4 वर्ष झाली. त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दिवाळीच्या पिरियडमध्ये त्याच्या पत्नी ह्या दिवाळीनिमित्त माहेरी जातो असं कारण सांगून निघून गेल्या व त्यानंतर परत आल्याच नाहीत. म्हणजे गेल्यानंतर लगेच यांच्या कुटुंबियांचे सगळ्यांचे फोन ब्लॉक करून ठेवले. यांनी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. नेमका काय म्हणजे प्रसंग होता तो, किंवा जाताना त्यांनी सोबत काय काय घेऊन गेले होते?
जाताना त्यांनी सर्व आम्ही घातलेलं सोनं त्या घेऊन गेल्या होत्या.
म्हणजे किती तोळं घातलं होतं तुम्ही लग्नात घातलं होतं ते?
20 20. हां.
आणि गेल्यानंतर इमिजिएट तुम्ही कॉन्टॅक्ट तू केव्हा फोन केलास मिसेसला? दुसऱ्या दिवशी का त्या दिवशीच?
हां, त्या दिवशी पोचला का वगैरे तर त्यासाठी फोन केला, करायचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन तो ब्लॉक केला. आमच्या घरातल्या सगळ्यांचे त्यांनी फोन ब्लॉक केले.
मग तेच एकदम असं शॉकिंग, म्हणजे एक तर मेजर अपघातातून सावरलेला व्यक्ती आणि पत्नीचं असं वागणं, नवऱ्याला अडचणीत आणून किंवा अडचणीत असलेल्या नवऱ्याची साथ न देता घरातीलच मुद्देमाल असेल किंवा फोन ब्लॉक करून divorce साठी मागणी करणं, न्यायालयीन मागणी, हे असा प्रकार त्याच्या बाबतीत घडला.
मग त्यानंतर किती महिन्यानंतर कोर्टाची साधारण divorce संदर्भात नोटीस आली तुला?
तर एक 3 महिने, 3 ते 4 महिने.
मग मधल्या 3 महिन्याच्या काळात काय फोनवरनं बोलणं वगैरे
काय काय काय
तुम्ही किंवा तिथं औरंगाबादला किंवा म्हणजे आत्ता छत्रपती संभाजीनगरला जाण्याचा प्रयत्न वगैरे काय?
नाही.
म्हणजे कम्युनिकेशन पूर्णपणे बंद होतं.
नाही. नाही. हो.
त्यानंतर त्याला कोर्टाची नोटीस आली, त्याद्वारे त्याला divorce म्हणजे आपल्या घटस्फोटाबाबत कळालं की असं असं त्याची पत्नी घटस्फोट घेणार आहे म्हणून.
हां.
याचाच अर्थ की ॲक्सिडेंट झालेल्या एका युवकाशी असं म्हणजे त्याची शुश्रूषा करत असतानाच मध्येच निघून जाणं, घरातील घातलेलं सोनं घेऊन जाणं व जवळपास म्हणजे कोट्यवधी रुपयांची पोटगी मागणं, हे प्रकार यांच्या बाबतीत घडलेला आहे. तर यातून तू कसं बाहेर आलास? म्हणजे या डिप्रेशनचा फेज होता, म्हणजे सगळं काय, म्हणजे तुला आता घरच्यांचा संघर्षांचा वारसा आहेच, तुमच्या आजोबा स्वतंत्र सैनिक होते, हे काय नेमकं केलास म्हणजे तुझं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी किंवा या प्रकरणातून बाहेर येण्यासाठी तू कसं काय स्वतःला हे केलंस?
हो. नाही, माझे फिजिओथेरपीचे सर निमेश सर, माझे स्पीच थेरपीच्या मॅडम बुटाले मॅडम आणि माझे आयुर्वेदिकचे डॉक्टर शिंगाडे सर, हां, आणि थेरपिस्ट प्राजक्ता कुलकर्णी आणि समीर जमदग्नी सर यांचे मला फार मोलाचे मार्गदर्शन लाभले. कारण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, when money start to speak no one check the grammar. हे बरोबर माझ्या बाबतीत तेच घडलं.
त्यातून मग तू विविध छंद सुद्धा जोपासलेस, काहीतरी स्वतः काहीतरी पुस्तक देखील तू लिहितोयस.
हां. हां.
कोणतं पुस्तक आहे ते?
प्रयत्न करतोय माझा पुनर्जन्म.
म्हणजे तुझ्याच जीवनावरती?
हां, म्हणजे जेव्हा एक व्यक्ती मला म्हटली होती की जेव्हा तुला मला काय पैसे द्यायचेच नाहीत म्हणून तू जिवंत आहेस, तू जर का मेला असतास तर किमान मला पैसे तरी मिळाले असते.
बघा, म्हणजे किती दुर्दैवी अशी वाक्य आहे की तू मेला असतास तर मला निदान पैसे तरी मिळाले असते, असं पत्नीनंच त्याच्या नवऱ्याबद्दल इच्छा व्यक्त केली. तर असा प्रसंग पुन्हा दुश्मनावर देखील घडू नये असंच आम्ही या निमित्तानं सांगेल. पण आत्ता सध्या तू काय तुझं शेड्यूल असतं, फ्युचरमध्ये तुझे गोल्स काय आहेत व तसेच अशा तू सारखे प्रसंग या maharashtra मध्ये किंवा देशात बरेच घडत असतील, तर तशा तरुणांना किंवा व्यक्तींना किंवा त्या व्यक्तींच्या महिलांना, बायकांना तू काय संदेश देशील?
पहिली गोष्ट, आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणाचा जोडीदार आपल्याला असावा ही हे आहे. कोणीही आपली जी मानसिकता आपण लहानपणापासनं ज्या वातावरणात वाढत असतो तसेच आपण आपली वैचारिक क्षमता तशीच होत असते.
आणि तुझं या काय सल्ला राहील तुझा युवकांसाठी या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी?
हां.
म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही त्रासाला सामोरं जावं लागतं, तर त्या संदर्भात.
हं, हं. पहिली गोष्ट, आपण आपल्या आई-वडिलांचा आणि बहीण किंवा भाऊ, सख्या बहिणीचा किंवा सख्या भावाचा, ते कधीही आपल्याला सोडून जाऊ शकत नाहीत, म्हणजे जात नाहीत.
म्हणजे आई वडील, भाऊ बहीण यांची साथ मोलाची असते, रक्ताची नातंच आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते, असं एक तू सांगशील.
म्हणजे हां, म्हणजे हां. बरोबर.
बरं, ह्या कठीण प्रसंगामध्ये तुझे जवळचे मित्र, कारण की मी बघितलं तुझा बरंच मित्र परिवार होता अपघातापूर्वी, कारण की तू एक काय म्हणतोस एक सोशल कॉन्शियस असा मुलगा असल्यामुळं प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा एक मुलगा होतास.
आता हां. हं,
बरेचसे जोडलेले व्यक्ती, मित्र परिवार होता तुझा, मग त्यांची इथं काय मदत मिळाली किंवा काय झालं म्हणजे?
हं. नाही, जेव्हा मला ॲक्सिडेंट झाल्यावर मला जेव्हा रक्ताची गरज होती, तेव्हा माझ्या मित्रांनीच मला रक्त दिलं. म्हणजे इथं कॅन्सर हॉस्पिटलमधनं रक्त घेऊन दिलं. पण नंतर जेव्हा मी बरा झालो, सगळं व्यवस्थित झालं, तेव्हा त्यांनी बोलायचं सोडून दिलं.
म्हणजे तू म्हणजे त्यांनी साथ सोडली, म्हणजे आता तुला म्हणजे शारीरिक ह्याला सामोरं जावं लागतं, बाहेर पडायला तुला बंधनं आहेत, या कारणामुळे त्यांनी मित्रत्व सोडलं व भेटायला वेळसुद्धा दिला नाही किंवा फोनवर बोलणंसुद्धा टाळलं असेल बऱ्याच जणांनी.
त्यांनी पण फोन हां. हं. हां. हां. हां, बरोबर. बरोबर. हो. सर्व
याच ठिकाणी आता महिला ज्या असतील, एका आपल्या पतीचं जर असा प्रसंग ओढवला तर त्यांच्यासाठी पण काय सल्ला किंवा उपदेश द्याल तुम्ही?
हं. जर का अशा परिस्थितीत एखाद्या महिलेनं एखाद्या पुरुषाची साथ दिली किंवा उलटं पण असू शकतं की महिलेचा अपघात झाला माझ्यासारखा, तर तिच्या एका पुरुषानं आपल्या मिसेसची साथही द्यायलाच पाहिजे. तर अशावेळी अशा परिस्थितीत त्यांनी साथ जर का दिली तर ते नातं जास्त दृढ होतं.
म्हणजे आता बघितलं असाल, आई वडील भक्कमपणे पाठीमागे उभे होते, त्याचबरोबर डॉक्टरांची मार्गदर्शन, योग्य सल्ला व विश्वजित खराडे स्वतः म्हणजे कठोर मानसिकता असल्यामुळे, इच्छाशक्तीमुळे तो या आजाराला देखील पुढं सामोरा गेला. मग भविष्यात तुझे काय म्हणजे उपक्रम किंवा भविष्यात बिझनेस बाबतीत काय गोल आहेत आत्ता, म्हणजे काय नेमकं चालू करणार आहेस किंवा काय?
माझी एक पार्टनर स्टार्टअपमध्ये आहे. एक पेट लव म्हणून एक आहे, त्याचं डोमेन पण घेतले. म्हणजे जे आपण पाळीव प्राणी वगैरे घेतो तर त्यांची व्यवस्थित निगा करणे, ते आणि मेक माय ग्रोसरी म्हणून एक आहे आणि एक KPMC म्हणून आहे, जीच्याऐवजी सी, की आपण कॉटनमधले कपडे सर्व काही.
म्हणजे भविष्यात तू नवीन उद्योग क्षेत्रात येऊ इच्छितोस आणि शिवाय तुला लिखाणाची पण आवड आहे, त्याचं पण तू एक नवीन एक प्रयत्न करत आहेस.
हां, बरोबर. हो. हो.
तर मित्रांनो, आजच्या भागातून आम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की परिस्थिती कोणतीही असो, त्याला तोंड देण्यासाठी आपण मनोधैर्य कुठेही खचू न देता गंभीरपणे व सचोटीने सामना करणे गरजेचं आहे. अशा वेळी त्याच्या अर्धांगिनीने तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीनं त्याच्या पाठीमागं उभारणं गरजेचं आहे. आजच्या भागात आपण बघितलं असेल, विश्वजित खराडे एक चांगला असा उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातील युवक, अगदी तरुण वयात तिशीत असताना 30व्या वर्षी त्याचा मोठा अपघात झाला. या अपघातामुळे त्याचं कवटी क्रॅक असेल किंवा पाय एक अधू झाल्यासारखं झालं, म्हणजे चालणं येत नाही आहे त्या पायानं, म्हणजे असं मेजर शारीरिक त्याला डिफिशियन्सी आली, अपंगत्व टाईप म्हणता येईल त्याला. म्हणजे त्यामुळे त्याला त्याच्या पत्नीने त्याची साथ सोडून गेल्या, त्याला divorce सुद्धा द्यायला लागला त्यामुळे, व जवळपास कोट्यावधीची पोटगी देऊन देखील तो खंबीरपणे आज स्वतःच्या हिमतीवर उभा आहे. कुटुंबाच्या, आईवडिलांच्या व स्वतःच्या मनावरती त्याचं एक परिस्थिती सामना करण्याची त्याची ताकद आहे, मानसिकता आहे, एवढ्यावरच तो उभा आहे. तर सर्वांनाच आम्ही आव्हान करतो या भागातून की कृपया आपल्या जवळच्या व्यक्तींचा असं काही अपघात झाला असेल किंवा कोणावर प्रसंग ओढवला असेल तर त्यांनी देखील त्या व्यक्तीला धीर देऊन त्याची साथ देण्याचा प्रयत्न करा. हाच आमचा संदेश आजच्या भागातून होता की आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो व आयुष्य अडचणींचा सामना करण्यासाठी कशा पद्धतीनं आपण त्या परिस्थितीतून बाहेर यायला पाहिजे हे आपल्याच हातात असतं. तर आजचा भाग कसा वाटला, एक नवीन विषय घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो होतो. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. आमचा एपिसोड आजचा आवडला असेल तर लाईक करा, आपल्या व्हॉट्सअप किंवा फेसबुक ग्रुपवरती शेअर करा, तसेच आमचं चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. विश्वजित, तुम्ही आजच्या भागामध्ये आमच्या या चॅनलवरती आलात, तुम्ही इच्छा व्यक्त केली की मला देखील बोलायचं आहे आणि तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात आजच्या भागात व आपल्या आयुष्यातील एक कठीण प्रसंग किंवा इतिहास असेल किंवा भविष्यातील गोष्टींबद्दल सुद्धा तुम्ही निर्वाळा केला. आपण आलात, या चर्चासत्रात सहभागी झालात, त्याबद्दल आपले आभार.
नमस्कार.